आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. माझ्या भगिनीसाठी मी छातीचा कोट करून उभा राहणार. अबकी बार 400 पार. विश्वनेता नरेंद्रभाई मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी धाराशिव लोकसभेचे महायुतीचे उमेदवार अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटील यांना लीड देण्याचं आवाहन डॉ.तानाजी सावंत यांनी धाराशिव येथे महासभेत बोलताना केलंय. धाराशिव लोकसभेचे उमेदवार अर्चनाताई पाटील यांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. अर्चनाताई पाटील यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अजितदादा पवार, डॉ.तानाजी सावंत, संजय बनसोडे, बसवराज पाटील, राणा जगजितसिंह पाटील, सतीश चव्हाण, पाशा पटेल, विक्रम काळे, अभिमन्यू पवार, राजेंद्र राऊत, ज्ञानराज चौगुलेसह दिग्गज नेते मंडळींची प्रमुख उपस्थिती होती.
माझ्या तमाम धाराशिव जिल्ह्यातल्या शिवसैनिकांना नम्र आणि कळकळीची विनंती आहे, ज्या ज्या वेळेस पुढच्या व्यासपीठावर येऊ त्या त्या वेळेस समोरच्याचा फडशा पाडल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. या ठिकाणी अब की बार 400 पार. आज विश्वनेता नरेंद्र भाई यांना आपल्याला पंतप्रधान करण्यासाठी माझ्या तमाम शिवसैनिकांना माझा मानाचा मुजरा आणि कळकळीची विनंती आहे की सगळ्यांच्या पुढं घड्याळांचे पदाधिकारी त्यांच्या सुद्धा पुढं जाऊन आपल्याला अर्चनाताईला ह्या ठिकाणी लीड द्यायचा एवढं तुम्हाला आव्हान करतो. आणि वेळोवेळी समोरचे जे मतदान मागायला येतात त्यावेळेस त्या त्या ठिकाणी हा तानाजी सावंत माझ्या भगिनीसाठी छातीचा कोट करून समोर उभा असेल एवढंच आश्वासन देतो.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सतीश राठोड, धाराशिव. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.